हरामखोरांनो, वारंवार तुम्ही पक्ष बदलता, वारंवार तुम्ही सत्तेसाठी एकत्र येता, तुम्ही लबाडी करता. कधी तुम्ही आमच्या सत्तर हजार कोटी खाल्ले, तुम्ही आमच्या तळ्यात मुतले. लबाड लांडग्यांनो, हरामखोरांनो, संध्याकाळी जेवण करता का गु खाता रे तुम्ही?
जळते त्याला कळते. तर मित्रांनो, असं सगळं आहे आणि त्याच्यामुळे प्रसंग वेगवेगळे येत आहेत. आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आता भात भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावं लागत आहे. तो बत्तीस हजारचा आकडा आता चाळीस हजार कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, ते आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असतो. त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी त्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो. त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. त्या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागला, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ती आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही. त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक.
माझ्या शेतकरी बांधवांनो आणि भगिनींनो, जय महाराष्ट्र. सगळे शेतकरी असणार आहे नाही, कारण आता काय झालेलं आहे, चोर तो चोर म्हणजे चोराच्या उलटा बोंबा, असं सरकारचं काम आहे. मी हेही बोलायला कमी नाही करणार की उद्धव ठाकरेंनी मुंबईतनं माणसं आणली आणि त्यांना धोतर टोपी घालून बसवलं, हे चोर आहे सरकार.
आणि मुद्दामून मी मराठवाड्यात फिरतोय, तुमच्या लक्षात आलं असेल, कुठे मोठी जाहीर सभा घेत नाहीये, मी थेट तुमच्यामध्ये येऊन बोलतोय, कारण मी राजकारण करायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला न्याय मिळवून देण्यासाठी आलेलो आहे. आता अनिल दादा बोलत होता, त्याच्या म्हणजे काय बोलायचं, हा हंबरडा नाही फोडून चालायचा. आता यांच्या विरुद्ध हर हर महादेव म्हणून मोठी आरोळी ठोकली पाहिजे. हर हर महादेव या मैदानामध्ये किती फसवणूक करायची. म्हणजे मधल्या काळामध्ये आपत्तीनंतर मी जेव्हा आलो होतो, नंतर आपण एक मोर्चाही काढला. आपले मुख्यमंत्री काय म्हणाले, इतिहासातलं सगळ्यात मोठं पॅकेज. आणि तेव्हाच मी बोललो होतो की इतिहासातली सगळ्यात मोठी थाप आहे ही. आता ती विचारायला आलो तुम्हाला, तुमच्या पदरात नेमकं काय काय पडलेलं आहे. आता इकडे जिरायती जमीन कोणाची आहे, बागायती कोणाची आहे, त्याच्याप्रमाणे जे काही पॅकेज जाहीर झालंय, जमीन खरडून किती किती लोकांची गेले, त्यांना किती मिळालेले आहेत. बरं, एवढं बेमालूमपणाने सगळं बोलायचं. पॅकेज मोठं जाहीर केलं, पण ते जाहीर केलेलं पॅकेज आतापर्यंत नाही शेतकऱ्याच्या हातात ते तुटपुंज तर तुटपुंज आलं का नाही? काही त्या पॅकेजला सुद्धा खेकड्यांनी भोकं पाडली की काय? खेकड्याने भोकं पाडली, जसं मागे त्या धरणाला पाडली होती तशी पॅकेजला तुमच्या भोकं पाडली की गेले मधले पैसे. आज आम्हाला उत्तर पाहिजे. हे जे धान्य आहे, म्हणजे अन्नदात्याला तुम्ही सडलेलं किडलेलं धान्य देताय, लाज नाही वाटत या सरकारला, लाज नाही वाटत या बेशरम राज्यकर्त्यांना? सगळे तांदूळ बघितले आणि आपल्या अंगणवाडीत किंवा मुलाबाळांना हे खायला देणार. हा, म्हणजे तुम्ही सोनं पिकवायचं आणि तुम्हाला खायला काय द्यायचं? माती काय कुठला नाही. आणि सरकार दगाबाज सरकार आहे आणि दगाबाजाशी दगाबाजीच केली पाहिजे, दगाबाजाशी सरळ वागून चालणार नाही. आज मी बोलायला आलेलो नाहीये, मी तुम्हाला हेच सांगतोय. आता तुम्ही जे बोललात ना, तुम्हाला मी बोलतं करायला आलेलो आहे. ज्या वेळेला हे सगळे सरकारची लोक येतील, मी म्हणे काय निवडणुका म्हणून आल्यात, असतील निवडणुका, पण निवडणुका आल्या म्हणून तुम्ही आपत्ती काय स्थगित करताय काय? आपत्तीला आम्ही स्थगिती दिली, आता सुद्धा ढग आहेत, मग पावसाला स्थगिती देताय? निवडणुका आहे, आचारसंहिता लागले, हे पावसा पडू नको तुला स्टॉप वर्क नाही ना. मग माझे शेतकरी जो रडतोय, आता येताना सुद्धा मी बघितलं, शेतात उतरलं होतं, ओमदादा होता, कैलासदादा होता, शेतकऱ्याचं सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. पीक विम्याचे पैसे किती लोकांना मिळालेत? नाही. अरे तुम्ही खोटं बोलताय. नाही थांबा ना, तुम्ही खोटं बोलताय. तुम्ही म्हणाल असं कसं, काही लोकांना मिळालेत. किती मिळालेत? दोन रुपये, तीन रुपये. आता अंबादासकडे गाडीमध्ये असताना एखाद्याला सहा रुपये मिळालेत, कोणाला एकवीस रुपये मिळालेत. मग पीक विमा उतरवताना तुम्हाला किती पैसे भरावे लागतात? अर्जाला किती भरावे लागतात?
शंभरच्या वरती किमान हेक्टरी बाराशे रुपये, एकरी बाराशे रुपये, बरोबर. मग ते पिकाप्रमाणे असतात. परत सोयाबीन असेल तर अमुक, आणखीन काय मका असेल तर ज्वारी असेल तर काय असेल ते असेल. आणि नुकसान पूर्ण, आता ह्याच्या पलीकडे नुकसान आणखीन काय होणार? नुकसान झाल्यानंतर तुम्हाला तीन रुपये मिळतात, सहा रुपये मिळतात. मागे एकदा काही वर्षांपूर्वी आपण विमा कंपन्यांच्या वरती मोर्चा काढला होता. आता मी तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करतोय की ज्यांना ज्यांना असे तुटपुंजे किंवा ही थट्टा आहे, कोणाला तीन रुपये सहा रुपये, ओमदादा कैलास तुम्ही सगळे, प्रवीण प्रवीण दादा तुम्ही सगळ्यांनी, संभादा सगळ्यांनी, सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतोय की ज्या ज्या शेतकऱ्यांची फसवणूक होईल त्यांच्याकडनं या सगळ्या रिसीट, त्यांच्याकडनं या पावत्या घ्या. सहा रुपये मिळाले, पाच रुपये मिळाले, किती मिळायला पाहिजे होते, नुकसान भरपाईच्या पायी किती मिळायला पाहिजे होते. त्याच्यानंतर तुम्ही विमा कोणत्या कंपनीचा घेतला, कोणत्या योजनेची तुम्ही नोंदणी केली त्याची घ्या. आणि विमा कंपन्यांना आज सांगतोय की येत्या महिना पंधरा दिवसात ह्यांची पूर्ण नुकसान भरपाई द्या, नाहीतर सगळे शेतकरी तुमच्या ऑफिसमध्ये येऊन धडकल्याशिवाय राहणार नाही. असू दे, शरत असेल तर आम्ही येऊ, शेतकऱ्यांना घेऊन येऊ. ही म्हणजे आणि नाव काय द्यायचं, प्रधानमंत्री फसल म्हणजे फसलात तुम्ही, फसल विमा म्हणजे फसवले गेलेत तुम्ही, फसल विमा फसलात ना, नावाप्रमाणे फसल, नावातच फसल आहे. आनंदाचा शिरा बंद, शिवभोजन चालू आहे का? शिवभोजनचे सुद्धा पैसे थकलेत. त्याच्यानंतर आनंदाचा शिरा बंद, सगळ्या दिवाळीमध्ये तर दिवाळी कशी गेली तुमची विचारूच नाही मी, कारण मुख्यमंत्री बोलले होते की दिवाळीच्या आत तुम्हाला पैसे देणार. आता मुख्यमंत्री कुठे आहेत? बिहार. म्हणजे शेतकरी इकडे उघड्यावरती पडलाय आणि मुख्यमंत्री आमचे बिहारला. कैसन बा, हा ठीक आहे ना बा, अरे तुझा बा बसलाय ना इकडे, हा इकडे शेतकरी बसलाय ना. आणि एवढंच नाही तर मुख्यमंत्री, माझ्याकडे तो व्हिडिओ आहे, तुमच्याकडे पण असेल, तिथल्या जाहीर सभेत सांगतायत की एक मैं बात आपको बताता हूं, असं मुख्यमंत्री बोलतायत की पंतप्रधानांचं सगळ्या राज्यांवरती प्रेम आहे, लेकिन अंदर की बात, आता यांना अंदर की बात बरंच माहिती आहे, अंदर की बात ये है की बिहारवरती पंतप्रधानांचं सगळ्यात जास्त प्रेम आहे. मग असे राज्यकर्ते तुम्हाला आम्हाला न्याय देतील? तुमचे नुकसान जे काय झालेलं आहे त्याच्यामध्ये वेळेवरती धावून येतील? लाडक्या बहिणींना सुद्धा मी विचारतो, तुम्हाला मिळत असतील पैसे, मी नाही म्हणत नाही, मिळतात की नाही मिळत? मिळतात ना. पहिल्यांदा किती मिळाले घरामध्ये, किती किती जणींना मिळाले? नाही, पहिल्यांदा सगळ्या जणींना देत होते. आता त्यांनी काय केलं, घरातील दोघी जणींना, म्हणजे बरं असं आहे, सरसंघचालक सांगतायत, जर एक एक मिनिट माझं बोलून येऊ दे, सरसंघचालक सांगतायत की जास्तीत जास्त अपत्य जन्माला घाला. मग एका घरामध्ये सासू आणि दोन सुना असतील, आई आणि चार मुली असतील, हा अशा ज्या काही एकत्रित कुटुंब असेल तिकडे तुम्ही दोन जणींना देणार, म्हणजे कुटुंबात भांडणं कोण लावतंय?
म्हणजेच काय, मी मगाशी म्हटलं की आता आपल्या राज्याला विरोधी पक्षनेता नाहीये का, तर म्हणे तसं संविधानात अशी तरतूद नाही, अशा अशा गोष्टी कराव्या लागतात. मग संविधानात नसलेले उपमुख्यमंत्री सुद्धा नाहीये. म्हणजेच कोण आहे? एक आहे अनर्थ मंत्री, एक नगर भकास मंत्री आणि तिसरे गृहकलह मंत्री, घराघरात भांडणं लावणारे. आपली जी मागणी आहे ती मी सोडणार नाही, फक्त तुम्ही साथ देणार आहात की तेवढं सांगायचं. जी तुमची मागणी आहे, माझी मागणी नाहीये, ही मी शेतकऱ्यासाठी लढतोय. हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे, बरोबर? आणि जून मधली कर्जमाफी तुम्हाला मान्य आहे का? अरे आत्ता रोग झाले, आत्ता आजारी आहे माणूस, त्याला आत्ता औषध दे ना, जून मध्ये काय? बरं ठीक आहे, जून मध्ये कर्जमाफी करणार ना, मान्य, पण जून पर्यंतचे हप्ते भरायचे की नाही भरायचे याचं उत्तर आहे. बरं आता आता खरीपचा झाला, रब्बीचा हंगाम येणार, कर्ज लागणार की नाही लागणार? आधी डोक्यावरचं कर्ज फेडलं सगळ्यांनी. अजित पवार म्हणतात तुम्हाला सगळंच कसं फुकट द्यायचं, हातपाय हलवा जरा. मी मगाशी म्हटलं शेतकरी हातपाय हलवतायत, तुम्ही काय हलवायचं ते ठरवा आधी. नाही म्हणजे तुम्ही सुद्धा हात हलवा आणि सही करा ना कर्जमाफीवरती, असं माझं म्हणणं आहे, असं माझं म्हणणं आहे. माझा शेतकरी हातपाय हलवतोय. आणि आता अनिल दादा तुम्ही जे सांगितलं आम्हाला कर्जमाफी नको का, आम्हाला हमीभाव द्या, आम्हाला तुमच्या उपकाराची गरजच नाही. जे शेतकरी कष्ट करतो त्या कष्टाचे मोल द्या. गेल्या विधानसभेत जेव्हा आम्ही फिरत होतो त्याही वेळेला तेव्हा सोयाबीन हातात होतं, कापूस हातात होता, सगळं पीक हातात होतं, पण हमीभाव नव्हता. आता हातातलं सगळंच गेलं. म्हणजे गेल्या वेळेला शेतकऱ्यांनी जी मदत केली, जी जी मेहनत केली, त्या मेहनतीचं सुद्धा तुम्ही दाम देऊ शकले नाही हे सरकार. ना कापसाला हमीभाव देऊ शकले, ना सोयाबीनला देऊ शकले त्यावेळेला जो पाहिजे होता तो. आणि आता तर सगळंच गेले. मग शेतकऱ्यांनी करायचं काय? शेतकरी काय भिकारी नाहीये. शेतकरी काय भीक मागायला या अजित पवार आणि या सरकारच्या दारी नाही आलेला. शेतकरी आपल्या हक्काचा दाम मागतोय, तो जर का त्याला मिळवून दिला तर शेतकरी तुमच्याकडे सारखा का फुकट देणारा तो काय भाजपचा सभासद नाहीये की आम्हाला द्या म्हणजे पन्नास खोके घेतो आणि भाजपा देतो. नकोय आम्हाला तुमचे खोके नकोय, आम्हाला आमच्या घामाचा पैसा पाहिजे. हा माझा कष्टकरी शेतकरी आहे, जगाचा पोशिंदा आहे, आणि त्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळालेच पाहिजेत आणि कर्जमुक्ती ती सुद्धा लवकरात लवकर आणि विम्याचे सुद्धा पैसे मिळालेच पाहिजेत. म्हणून मी आता रस्त्यावरती उतरलेलो आहे. मध्ये आपण एक संभाजीनगरला मोर्चा काढला, पण आता जेव्हा मी तुम्हाला हात देईन तेव्हा तुम्ही सगळे शेतकरी म्हणून एकवटले पाहिजेत. आहे तयारी?
कारण आता हे सरकार जशा निवडणुका येतील तसं हिंदू मुस्लिम करायला लागले, मग हिंदू मुस्लिम केल्यानंतर मराठी अमराठी करायला लागले, मग मराठीमध्ये सुद्धा मराठा मराठे तर करायला लागले. म्हणजे तुम्ही आम्ही एकमेकाची टाळकी फोडायची आणि आणि मस्त तेल मालिश करून झोपा काढायच्या. तुम्हाला आता शेतकऱ्याची ताकद दाखवायला पाहिजे. जर तुम्ही आता परत फसणार असाल तर मग तुम्हाला कोणी वाली राहणार नाहीये. निवडणुका येतील, निवडणुका जातील, सरकार येईल, सरकार जाईल, पण सरकार असं पाहिजे की माझ्या शेतकऱ्याचं ते पालक म्हणून तिकडे वावरलं पाहिजे, शेतकऱ्याचा पालक व्हायला पाहिजे. आणि जो नांगर तुम्ही जमिनीत तो जमिनीत फिरून नांगरता ना, तेवढी धमक तुमची पाहिजे. या सरकारची सुद्धा ही नासलेली कुजलेली वृत्ती आहे ती सुद्धा तुमच्या एकजुटीच्या नांगराने जोपर्यंत तुम्ही नांगरून टाकत नाही तोपर्यंत सरकार तुम्हाला दाद देणार नाही. आम्ही तुमच्या सोबत आहोतच. पूर आला तेव्हा हे सगळे स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तुमच्या सोबत उतरले होते. आलो होतो कोण सरकार दरबारी जे काय आहेत त्यातलं एक तरी कोण आला होता? बरं, केंद्राचं पथक आता आले असं म्हणतात, पाहिले? ओम दादा आला होता म्हणून असं विचारलं, पण केंद्राचं पथक आलंय? आता मी फोटो बघितले, रात्रीचे फिरतात टॉर्च घेऊन केंद्राचं पथक, नुकसान कुठे झालं, नुकसान कुठे झालं. आणि दोन का तीन दिवसाचा हा केंद्रीय पथकाचा दौरा आहे. दोन तीन दिवसात काय कळणार आणि इतक्या दिवसांनी म्हणजे मग गावोगावी बोर्ड लावा, जिकडे केंद्राचं पथक येणार नाही तिकडे बोर्ड लावा, केंद्राचं पथक दाखवा आणि शंभर रुपये मिळवा. ही कोणती पद्धत आहे, ही कोणतं सरकार आहे? आणि म्हणून मी परत तुमच्यासाठी आलेलो आहे की जी इतिहासातली सगळ्यात मोठी पॅकेजची घोषणा.
केला तर.
उपमुख्यमंत्री म्हणत आहे की कशाला वारंवार कर्जमाफी मागता. हरामखोरांनो, वारंवार तुम्ही पक्ष बदलता, वारंवार तुम्ही सत्तेसाठी एकत्र येता, तुम्ही लबाडी करता. कधी शेतकऱ्यांनी तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी पक्ष फोडून सत्ता स्थापन करता म्हणून? वारंवार तुम्ही उपमुख्यमंत्री होता, वारंवार तुमच्या पिढ्यांना, तुमच्या लेकरांना, तुमच्या मुलाबाळांना तुम्ही सत्तेमध्ये उतरवता. आम्ही तुम्हाला विचारलं का तुम्ही कशासाठी राजकारण करताय म्हणून? तुम्ही आमच्या सत्तर हजार कोटी खाल्ले, तुम्ही आमच्या तळ्यात मुतले, तुम्ही तुमचे घरं भरून घेतले, आता तुम्ही म्हातारे झाले, तुमच्या डोक्यावरचे केस गेले आणि आता तुम्ही आम्हाला ब्रह्मज्ञान सांगताय का की कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून? तुम्हाला काही नैतिक अधिकार नाही त्या पदावर बसण्याचा. जर तुम्हाला शेतकऱ्याच्या भावना कळत नसेल, शेतकरी आत्महत्या करण्याच्या मानसिकतेमध्ये, अशा वेळी लबाड लांडग्यांनो, हरामखोरांनो, शेतकऱ्याच्या बाजूने उभं राहण्यापेक्षा कशाला वारंवार कर्जमाफी मागता म्हणून ओरडता? नालायक हो, लाज वाटली पाहिजे. संध्याकाळी जेवण करता का गु खाता रे तुम्ही हरामखोरांनो? तुम्हाला लाज कशी वाटत नाही शेतकऱ्यांना म्हणता कशाला वारंवार या ठिकाणी कर्जमाफी मागता म्हणून?
जर तुम्हाला मायबाप व्हायचं नसेल, जर तुम्हाला ती खुर्ची झापणार नसेल, तुमच्या पोरांना मोठं करण्यासाठी, तुमच्या ढेऱ्या वाढवण्यासाठी, तुमची संपत्ती जमा करण्यासाठी ते पद नाहीये. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, छत्रपती शिवाजी महाराजांनी हा महाराष्ट्र उभा केलाय. स्वतःचं रक्त सांडून आमच्या मावळ्यांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये स्वराज्य निर्माण केलंय आणि या स्वराज्यामध्ये तुमच्यासारखे लबाड लोक एकत्र येऊन आमच्यावर शासन करणार असाल आणि आम्ही जेव्हा डबघाईला येतो, आम्ही जेव्हा संकटात सापडतो, तुम्हा तुमच्याकडे जेव्हा मदत मागतो त्यावेळी तुम्ही कशाला वारंवार मागता म्हणून असं सांगणार असाल तर नालायक हो, तुमची आम्हाला गरज नाही. आणि त्याच्यामध्ये आयते खाणारे तुम्ही, भाडकाऊ आमच्या टॅक्सवर जगणारे तुम्ही कशाला वारंवार कर्जमाफी मागता असं म्हणणार असाल तर तुमचं थोबाड फोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, लक्षात ठेवा. तुम्ही शेतकऱ्याचा अंत बघताय. आता शेतकरी शांत आहे, शेतकऱ्याची मका उगून आलेली आहे, शेतकऱ्याची कपाशी उद्ध्वस्त झालेली आहे, कपाशीच्या वाथी झालेल्या आहे.